तुमच्या कार्यकर्त्यांनी शरद पवारच्या कार्यकर्त्यांना ठार मारण्याची धमकी दिली असा आरोप शर्मिला पवार यांनी केलाय.
तो आरोप धादांत खोटा आहे. जर तसं झालेलं असेल तर सीसीटीव्ही कॅमेरे ठेवलेले आहेत. सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये सगळं काही आलेलं असेल आणि त्या पद्धतीनं निवडणूक अधिकारी बघतील. आज आम्ही एवढ्या निवडणुका पार पाडल्या, परंतु कधीही आमच्या कार्यकर्त्यांनी अशा पद्धतीनं वक्तव्य कधी केली नाही. आम्ही सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये राहत असताना सुसंस्कृतपणा दाखवतो. शिवशाहू फुले आंबेडकरांची आमची विचारधारा आहे. असं कधी माझा कार्यकर्ता करणार नाही. माझा माझ्या कार्यकर्त्यावर ठाम विश्वास आहे. चला तुम्ही बाजूला गाडीत. हा, दुसरं काय? अरे एकाने बोला रे.
ज्या स्लिप वाटल्या त्याच्यावरती घड्याळाचं चिन्ह होतं, त्याच्यावर हा वाद झाला. अशा कोणी वाद केल्या कशा काय असा आक्षेप त्यांनी घेतला.
अहो, तुम्ही जर ज्या पक्षाचे उमेदवार असता किंवा कार्यकर्ते असतात त्यावेळेस अशी स्लिप देतात आणि त्या शेजारी चिन्ह असतं. स्लिप दिल्यानंतर घरनं येताना ते चिन्ह असं तिथलं ते फाडायचं असतं. हे आज नाहीये, पहिल्यापासून.